परळीमध्ये राष्ट्रीय पशुप्रदर्शनाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी होणार आहे आणि ही जयंत तयारी जर पाहायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही तयारी आपल्याला पाहायला मिळते. माझ्या काही अंतरावर जर पाहायला गेलं तर याही ठिकाणी पाहायला गेलं तर तयारी आपल्याला पाहायला मिळते आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम जो आहे तो राष्ट्रीय पशुप्रदर्शनाचा कार्यक्रम पहिल्यांदाच होतो. एकीकडं पाहायला गेलं तर महाशिवरात्री महोत्सव हा पूर्ण परळीमध्ये आपल्याला महाराष्ट्राभर परळीचा कार्यक्रम जो आहे तो नेहमी गाजत असतो आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान म्हणजे 13 तारीख, 14 आणि 15 या 3 दिवसीय पशुप्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि हजारोंच्या संख्येने हे पशु जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मग पशुप्रेमी असतील किंवा शेतकरी असतील, मात्र या पशुप्रदर्शनादरम्यान मोठ्या म्हणजे पशूंचा सांभाळ कशा पद्धतीमध्ये करायचा, एक वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्या आपल्याला या राष्ट्रीय पशु प्रदर्शनाच्या कार्यक्रमादरम्यान ह्या परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं ही खूप मोठी बातमी जी आहे ती आपल्यासाठी म्हणावी लागेल. त्या दरम्यानचे देखील एक वेगळे अपडेट्स या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. आपण काही ठिकाणी पशुप्रदर्शनाचे कार्यक्रम पाहिले, मात्र हा राष्ट्रीय स्तरावरला कार्यक्रम जो आहे तो परळीमध्ये पहिल्यांदाच होतोय आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या या बालेकिल्ल्यामध्ये, यांच्या या परळीमध्ये हा कार्यक्रम होतोय. माजी मंत्री धनंजय मुंडे, मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती जी आहे ते मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आणि ही अभूतपूर्व आपण तयारी या ठिकाणी पाहतोय. मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा मंडप या ठिकाणी उभारला जातोय. मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासकीय यंत्रणा देखील या ठिकाणी अहोरात्र काम करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. शासकीय विश्रामगृहामध्ये देखील परळीच्या मोठ्या प्रमाणामध्ये बैठका त्या ठिकाणी पार पडतायत आणि स्थानिक यंत्रणा असतील बीड जिल्ह्यातली आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातल्या पशुसंवर्धन विभागाच्या पूर्ण प्रशासकीय यंत्रणा असतात, पूर्णतः या परळीच्या या राष्ट्रीय पशुप्रदर्शनाच्या कार्यक्रमादरम्यान हे व्यस्त असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? मात्र या पशुप्रदर्शनाच्या कार्यक्रमादरम्यानचे वेगवेगळे ज्या ज्या जातीचे या ठिकाणी पशु येतील त्यांच्या वेगवेगळे अपडेट्स या ठिकाणी आपण डेली दाखवण्याचं काम करूयात आणि हा पशुप्रदर्शनाचा कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.